कश्यप हे फार मोठे ऋषी आहेत. दिती अदिती दोन पत्न्या आहेत. झालं असं, <clears throat> एके दिवशी संध्याकाळच्या वेळेला कश्यप बाकीच्या आपल्या कामातून निवृत्त झाल्यानंतर <clears throat> भगवंताचं चिंतन करत बसले. त्यावेळेला दितीच्या अंतःकरणामध्ये कामभावनेचा उद्रेक झाला आणि आपल्या कामाची परिपूर्ती आपल्या पतीनं केली पाहिजे म्हणून ती दिती कश्यपाकडे प्रार्थना करायला गेली की माझा काम आपण शांत करा. कश्यपाने तिला परोपरीनं समजून सांगितलंय, हे करणं योग्य नाही, त्याकरता वेळ नाही. ही वेळ कुणाची असते हे लक्षात घेतलं पाहिजे. दिवसाच्या वेळा वाटून दिलेल्या असतात, ही वेळ नाही. कामभोगाकरता ही संध्याकाळ ही वेळ योग्य नाही आहे, याच्याने त्रास होईल. ती ऐकायला तयार नाही. कश्यप ऐकायला तयार नाहीत. कश्यप तिला परोपरीनं समजवतात. कश्यप धर्ममार्गावर चालणारे ऋषी आहेत. कश्यप या शब्दाचा अर्थ आपल्याला वेगळा बघावा लागत नाही. कश्यप शब्दाला उलट केलं की कश्यप शब्दाचा अर्थ आहे पश्यक, जो सगळं पाहतो त्याला कश्यप असं म्हणतात. पश्यक इति कश्यप असाच अर्थ आहे. आणि ही विनोदानी माया शब्दाची व्युत्पत्ती सांगताना जशी विनोदानी या मा सा माया अशी उलटी करून सांगितली जाते, तसा विनोदाचा हा अर्थ नाही आहे. ही वस्तुस्थिती आहे. ज्यांना दृष्टी आहे, ज्यांना ज्ञानदृष्टी आहे, ज्ञानाचा डोळा डोळसा माझी डोळसू जो वीरेशा, हे स्तुती नो हे बहु असा भाग्याचा जो, हे ज्ञानोबाराय ज्या दृष्टीवानांबद्दल बोलतात असे दृष्टीवान कश्यप आहे. त्यांना दृष्टी आहे, दिव्य दृष्टी आहे, त्यांना सगळं कळतं. कश्यप समजावून सांगतात, दितीला कळत नाही. कामातुराणाम भयम न लज्जा, कामातूर झालेल्यांना कशाचं भयही नसतं आणि कुठली लाजही नसते. क्षुधातुराणाम रुचिर नवेला, भूक लागलेल्या माणसाला चवही नसते आणि वेळही कळत नसते. जेवायचं असतं एवढंच आहे. कामातुराणाम भयम न लज्जा. कामातूर झालेला मनुष्य कामाच्या कामाच्या परिणामाचा विचार करत नाही, त्याचं भय त्याच्या अंतःकरणात नसतं. त्याला फक्त काम काम आणि काम. कामाने मनुष्य अंध बनतो, समोरचं दिसत नाही. दिती कामांध झाली. कश्यप समजावून सांगतात, तिला कळत नाही, पटत नाही.
आपला नवरा ऐकत नाही हे कळल्यानंतर तिने फारच खालची पायरी गाठली. तिने कश्यपांच्या वस्त्राला हात घातला. कश्यपांचा नाईलाज झाला. कश्यपांनी तिला सांगितलं, दिती हे तुझं वर्तन बरोबर नाही, हा स्वभाव बरोबर नाही, हे सायंकाळ आहे, असुर काल आहे हा. या वेळेला आपण संग करू आणि त्याच्यातून जर संतती निर्माण झाली तर ती संतती असुरी असेल. समजावून सांगितलं, कळलं नाही. सगळं झाल्यानंतर कश्यपांनी तिच्या अंतःकरणातला काम शांतही केला, पण तिला सांगितलं की याच्यातून आता फक्त असुर तुझ्या पोटी जन्माला येतील. दितीला नंतर खूप वाईट वाटलं. कश्यपांनी तरीही तिला समजावलं, चिडचिड केली नाही. सांगत होतो तुझी अक्कल काय घाण पडली होती का, असले शब्द कश्यपाने वापरले नाही. कश्यपाने दितीला समजावून सांगितलं, हे बघ, जे झालं ते झालं. प्रत्येकाचा एक काळ असतो, एक वेळ असते. त्या त्या वेळेला आपल्याला विवेकानं काही सुचणं, काही कळणं हा आपल्या अभ्यासाचा, हा आपल्या सत्वशील मनोवृत्तीचा, आपल्या संस्काराचा, आपल्या संगतीचा भाग असतो. वेळ होती तुला कळलं नाही, तुझा विवेक जागा झाला नाही, झालं झालं. होऊन गेलेल्या घटनेचा नंतर पश्चाताप होतो. तो पश्चाताप जर ती घटना पुन्हा न करण्यामध्ये परिवर्तित होत असेल तर त्या पश्चातापाला अर्थही राहतो. पण जेव्हा घटना होऊन जाते आणि नंतर वाईट वाटायला लागतं, मी तुला दिती समजावून सांगतो, हे बघ, या जगतामध्ये जे घडतं ती भगवंताची इच्छा म्हणून घडतं. त्या वेळेला तुला तसं वाटावं, त्या वेळेला तू अट्टहास करावास, मी समजावून सांगून तुला विवेक सांगूनही तुला तो विवेक कळू नये, त्या वेळेला तुझ्या तुझ्या बुद्धीमध्ये सच्छीलतेचा अभाव उत्पन्न व्हावा, तुझी वृत्ती तमोगुणी व्हावी. मी समजावून सांगत असूनही, मी पती असूनही माझ्या शब्दाचं तुझ्यावर वजन पडू नये, तुझ्या बुद्धीमध्ये माझ्या शब्दांमुळे परिवर्तन होऊ नये, ही कदाचित भगवंताचीच इच्छा असावी. ठीक आहे, जे झालं ते भगवद इच्छेने झालं आणि भगवद इच्छेने जे होतं ते जगताच्या कल्याणाकरताच होतं असा विश्वास आपण ठेवला पाहिजे. याच्यातून काहीतरी भगवत संकल्प असेल, काही असेल.
त्यानंतर कश्यप नंतर स्नान वगैरे करून आपल्या पुढच्या विधी करता बाजूला झाले. दितीला पश्चाताप झाला, पण त्याचा उपयोग होत नाही. कर्म घडून गेल्यानंतरचा पश्चाताप हा कर्माच्या परिणामाला थांबवू शकत नाही. पश्चाताप दग्ध झालेलं अंतःकरण कर्माचा परिणाम आपल्या चुकीमुळं हे होतं आहे या विवेकानं सहन करू शकेल, पण परिणाम थांबवणं हा पश्चातापाचा अधिकार नसतो. त्यानंतर हिरण्यकश्यपू हिरण्याक्ष हे जन्माला आले. दितीच्या पोटी जी संतती झाली ती असुर झाली. हिरण्याक्षाने आपल्या सामर्थ्यानं सगळ्या पृथ्वीवर ताबा मिळवला आणि शेवटी ही पृथ्वी घेऊन तो समुद्राच्या तळाशी लपला. गेल्यानंतर आता त्या पृथ्वीचं रक्षण कोण करणार याकरता म्हणून जय विजयाच्या घटनेतून भगवंताला पुन्हा अवतार घ्यावा लागला आणि पाताळात गेलेल्या पृथ्वीला बाहेर काढण्याकरता म्हणून भगवंतानी वराह अवतार धारण केला. तो भगवंताचा वराह अवतार आपल्याला इथे दिसतो. वराह अवतार का धारण करावा लागला? त्याचं मुख्य कारण हे आहे की वराहाला वर बघता येत नसतं. वराह कधीही सूर्याकडे बघू शकत नाही. तुम्ही कुठलाही कुठेही वराह पहा, त्याची मान तुम्हाला खालीच दिसेल. तो मातीमध्ये तोंड घालून आपलं अन्न शोधत राहतो. पाताळातली पद पाताळातला पदार्थ ती पृथ्वी आपल्याला शोधायचं असेल तर खाली मान घालून तो शोधावा लागेल. या विचारानं भगवंतानी वराह अवतार धारण केला. अनेक कारण आहेत त्याची, त्याच्यातलं हे एक कारण.